आपल्या सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा ही नागभूमी आहे. तिथली नागपंचमी जगप्रसिद्ध आहे. पण तिथले नागोबा गणपतीच्या दर्शनाला आलेला व्हिडिओ तुम्ही पाहिलाय? चला बघूया गणपती मंडळामध्ये 32 शिराळ्यात नेमकं काय घडलंय. पण ते पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू असून सोशल मीडियावरही या दरम्यानचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. बाप्पाच्या विविध सुंदर मूर्ती, डेकोरेशन, गाणी, डान्स यासारख्या चांगल्या गोष्टींसह लोकप्रिय गणेश मंडळांमध्ये भाविकांबरोबर केले जाणारे गैरवर्तन, भांडण या वाईट गोष्टीही खूप चर्चेत आहेत. याच दरम्यान आता सांगलीतील एक असा व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. आजपर्यंत तुम्ही अनेक मंदिरांमध्ये नागाला मंदिरातील मूर्तीजवळ गेल्याचं पाहिलं असेल. आताही असाच एक नाग चक्क बाप्पाला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आल्याचं दिसत आहे. खरं तर हिंदू धर्मामध्ये नागाला पूजनीय मानलं जातं. त्यामुळेच श्रावणात आपण नागपंचमी हा सण देखील साजरा करतो. आत्तापर्यंत तुम्ही ऐकलं किंवा पाहिलं असेल की नागपंचमीला पूर्वी घरोघरी सांगलीतील 32 शिराळ्यामध्ये जिवंत नागाची पूजा केली जायची. सध्या व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ 32 शिराळ्यातील असून यावेळी एक नाग बाप्पाच्या भेटीला आल्याचं दिसत आहे. आत्तापर्यंत बऱ्याचदा व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये शिवमंदिरातील पिंडीवर खळा नाग वेढा घालून बसलेलं तुम्ही पाहिलं असेल. या व्हायरल व्हिडिओमध्येही असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता, एका मंडळाच्या गणपतीला भेटण्यासाठी नाग आल्याचं दिसत आहे. यावेळी तो नाग बाप्पाच्या मूर्तीवर चढतो आणि नंतर बाप्पाच्या गळ्याला वेढा घालून बसतो. सध्या हा व्हिडिओ खूप चर्चेत आहे. प्रीतम वायनाडे या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओ पाहून अनेक जण अवाक झाले आहेत. दरम्यान यापूर्वीही सोशल मीडियावर अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ समोर आले होते, ज्यातील एका व्हिडिओमध्ये एक श्वान बाप्पाच्या विसर्जनामुळे भावूक झाल्याचं दिसलं होतं. श्वानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप चर्चेत आला होता. तर आणखी एका व्हिडिओमध्ये बाप्पाची आरती सुरू असताना मांजर शांतपणे बसून आरतीचा आनंद घेताना दिसली होती.